हे देशी केळं ह्याला कोण म्हणेल का हो साहेब? एवढं मोठं झालेलं आहेत केळं. हार्वेस्टिंगला आलंय ना सर?
होय, हार्वेस्टिंगला आता दोन दिवसात काढायचं.
आहे की नाही?
निम्मा निम्मा काय किती तिकडचं काढलेलं आहे.
तिकडचा प्लॉट आपण आता हार्वेस्टिंग होत आले आहे की नाही?
होय,
आणि एकच घड आलेला नाही असा नाही की सगळी घड एकसारखी आहेत.
सर्रास एकसारखं आहे सगळं.
आणि पाठीमागे बघतोय साहेब, हो का, एका लाईनीत माल आहे सगळा आणि सगळे घड अशी आता हार्वेस्टिंगला आलेले आहेत. इथं घरट्यांची पण जर बघायला गेलो प्रत्येक ह्याच्यात घरटी झालेली आहेत है की नाही? प्रत्येक घडात सुद्धा आता घरटी घालायला लागलीत. म्हणजे निसर्ग काय सांगतो, घरटी का झाली यात
होय, घरटी झाली म्हणजे रासायनिकचं काही इथं म्हणजे फवारणी नाही, काय नाही,
वापरच केलेला नाही,
डिस्टर्ब नाही ना तसं काही
त्यामुळे डिस्टर्ब नाही.
डिस्टर्ब झालेला नाही.
डिस्टर्ब केलेलं नाही.
हां,
त्यामुळे चिमण्या घरटी करणार ही म्हणजे साहजिकच आहे. सेंद्रिय असल्यामुळे आपल्याला ते.
है की नाही?
होय, नाही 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 नाही.
अशी घरटी आधी होत होती का हो? घरटी
ते निम्मा दिलाय आपण तिकडं, तो तीस तीस हजार रुपये टनाने दिलाय.
हम्म मी तीस रुपये किलोने गेलेला आहे है की नाही?
तीस रुपये किलो दिला. होय,
आता आपण काल वजन केलं सर, ते एका खोटाचं वजन किती निघते हो?
एका फुटाचं एका घडाचं साधारणपणे एक वीस किलो आसपास जाते घड.
घडाचं वीस किलो एका घडाचं आहे की नाही?
होय, घडाचं.
तर त्यातला गणगा जर वजा केला तर किती किलो निघेल नेट नेट माल त्यातला?
गणगा एक दोन किलो जातोय, सतरा अठरा किलो फण्या भरते.
फण्या भरतात आहे की नाही? सरासरी जर काढलं तर सतरा किलो फणी भरते.
सत सतरा किलो तर भरते.
जर सतरा रुपये किलो जर हिशोब काढला तर सतरा किलोचं तीस रुपये किती झालं हो सर?
सतरा ते एकावन्न एकावन्न पाचशे
सतरा तरी एकावन्न, पाचशे दहा रुपये.
एक्कावन्न.
दहा म्हणजे पाचशे दहा म्हणजे पाचशे रुपये पाचशे रुपये तर धरा
एका ह्याचं पाचशे दहा रुपये झाले.
पाचशे
रामतो म्हणजे राम
किती हे कुठं किती आहेत सर आपले?
हे सव्वा दोनशे कोटी आहेत.
दोनशे
सव्वा सव्वा दोनशे.
हा.
बर, आता जर ह्याचा हिशोब केला तर पंचवीस पाचा स सव्वाशे,
पंचवीस दोन्ही पन्नास हा
हा.
सव्वा लाख रुपये,
सव्वा लाख रुपये तर होणार आहे.
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. किती गुंठ्यात सर?
सात गुंठ क्षेत्र आहे आपले.
सात गुंठ्यात सव्वा लाख रुपये म्हणजे लखपती.
सव्वा लाख रुपये
सात गुंठ्यात लखपती आहे की नाही सर?
लखपतीच म्हणायचं. होय होय,
रानात आता हे जर रान बघायला गेलो सर, एकदम हलका आहे
एकदम एकदम हलका आहे,
एकदम मुरमाड
हो काय,
एकदम बरोबर आहे.
रान आहे.
मुरमाड जमीन आहे सगळी.
होय होय,
आणि ह्या रानात अगोदर आपण ऊस करत होतो सर, आहे की नाही?
ऊस करतो होय.
ऊसाचा ॲव्हरेज किती पडत होतो?
ऊसाचं काय, वर्षाचं ऊस म्हटलं तर गुंठ्याला टन टन सव्वा टन जास्तीत जास्त.
एक टन जर काढला तर सात गुंठ्यात सात टन.
सात टन ऊस. होय,
आपण शेवट धरू जर दहा टन धरू आपण, लय लय चांगला आपण ताकदीने आणला तर दहा टन धरू
दहा टन धरलं तर.
बत्तीस हजार बत्तीस तेहतीस हजार रुपये व्हायचं
ऊसाची.
होय,
आणि त्यातले खर्च किती जायचो?
त्यात दहा बारा हजार रुपये खर्चाला जायचंच.
म्हणजे वीस बावीस वीस बावीस हजार.
वीस वीस हजार रुपये ह्यातनं नेट शिल्लक राहत होते.
वीस हजार रुपये राहत होतं नेट.
सात ह्याच सात गुंठ्यात हेच रान आहे, पाणी पण हेच आहे, फक्त व्यवस्थापन आणि पोषण बदललेलं आहे.
पोषण बदलले.
अगोदर किती करत होता?
आपण रासायनिकच आधी करत होतो, आता त्यांनी दोन दोन वर्ष झालं आपण आता एस सी टी वैदिक सेंद्रियवर चालू केले.
हां, बर, त्यात काय बदल केला आणि तुम्हाला काय रिझल्ट आले सर?
बदल म्हणजे पोषण चांगलं दिल्यामुळे पीक पण चांगलं यायला लागले आता.
बर, आणि वैदिकचा बेसल डोस किती दिवसातून दिला सर?
शिव महिन्याला बेसळ डोस देतोय मी महिन्याला.
महिन्याला?
होय,
हे शेड्यूलमध्ये तर दोन महिन्याला द्या असं लिहिलेलं आहे.
दोन महिन्याला आहे, पण जर पैलवान करायचं म्हटलं तर त्याला खायला घालायला लागते चांगलं.
म्हणजे तुम्ही मातीला पैलवान केलं.
पैलवान केले.
आता हे जर केळ बघितलं, केळ स्वतःच पैलवान झाले.
होय होय, बघा साईज साईज बघा कशी आहे.
पैलवान झाले की नाही हे लगेच कळतंय. ही जी केळं आहेत ही अगदी जबरदस्त झाले साईज,
हे बघ.
व्यापारी भ्या लागल्यात देशी केळी नवच म्हणते ते.
हो. हे बघ, आता
हातात मावत. आणि एक केळ तसं आहे का हो घडा, बघा, सगळी केळ आहे.
नाही नाही, समान आहे. आता हे आता व्यापारी नाहीच म्हणाले, म्हणजे एवढं परवडत नाही आमच्या केळीवर.
म्हणजे ही केळी
पहिल्यांदा पहिल्या केळी आल्या ते तो दुसऱ्यांदा इलाज नाही आला, मग आता
हं म्हणजे त्याचं वजन एवढं भरायला लागले.
होय,
हो, ते परवडत नाही म्हणतो ते.
म्हणजे आपल्याकडनं किलोवर घेतात सर, पुढे किलोवर जाते का हो त्यांचं?
आपल्या किलो हो, किलोवर नाही जायत ते
नाही नाही ते नाही, डझना
त्यांचं डझनावर जाते.
डझनावर विकतात. होय.
जाते ते परवडत नाही
म्हणजे ह्यात फायदा कोणाचा आहे, व्यापाऱ्याचा आहे का शेतकऱ्याचा आहे?
आपला.
शेतकऱ्याचा फायदा आहे, पण त्यांना परवडना म्हणून त्यात लागल्यात वरडायला.
बर, म्हणजे एवढा माल मोठा झालाय.
मोठा झाला
म्हणजे वसई केळी जेवढी मोठी होती तेवढी आपली देशी झाली.
हो हो देशी झाली.
ही कधी म्हणजे ही डीएनए चेंज झाला.
आणि हे जे एवढं स- हे होत नाही बरं का, म्हणजे अ- देशी केळी एवढे फुगत नाहीत आणि जी लेंथ वागत नाही.
हम्म
ही कोण तर आलं तर म्हणणार ना ही देशी केळी नाही होत म्हणणार एवढं.
माझा बरं
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आठ नऊ आठ नऊ आहेत.
नऊ आठ नऊ आठ नऊ फणे
नऊ आहेत आणि सगळ्या एकसारखे आहेत.
आता
एक साथ
हे एकच घड नाही सर, आता आपण एकाच घडापाशी चांगल्या उभारलो असं नाही.
ही ही सर एक एक केळी आता
इथं पाठीमागं कुठला जरी घड घेतला तर एकसारखे आहेत. आणि एकसारखे त्या तुम्ही फण्या मोजून ठेवलेल्या आहेत. आणि आपण सर इथं
आठ नऊ आठ नऊ फण्यावर सेटच केलं होय.
सेट झालं.
सेटच म्हणजे स्टॉप केलेला आहे.
होय, बारीक
ती खालच्या फण्या ज्या आहेत आपण आल्या होत्या, सेट झाल्या
एक एक
आलेल्या
होत्या, ते काढून टाकल्यात,
काढून टाकलं.
काढून टाकल्यात सगळ्या.
आहे का नाही? तर तर सात गुंठ्यात सर सव्वा लाख रुपये आहे आपण इन्कम होतोय आता. तर त्याचा खर्च किती केला हो?
खर्च एक पंचवीस भर हजार रुपये आला असेल खर्च टोटल सगळं.
पंचवीस हजार रुपये.
होय.
तो जो खर्च केला तो फवारणीवर केला का हो आपण?
फवारणी नाहीच बऱ्यापैकी, म्हणजे अगदी लहान झाड होती त्यावेळेस एक डिसीज फॅक्टरचे करप्यासाठी फवारणी काढायची म्हणून काढली, तर फवारणी नाहीच त्याच्यावर.
बर बर. आणि आता साईजसाठी काय केलं सर?
साईज साईज चार्जर एक दोन फवारण्या काढल्या त्याच्यावर,
दिलं म्हणजे टोटल अकरा महिन्यात तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या झाल्या
एक तीन फवारणीत आपलं केळी आज हार्वेस्टिंगला आलेले आहेत.
हार्वेस्टिंग झाल्या. जेने रासायनिक केले ते आता म्हणजे अक्षरशः ते करपा आलाय म्हणून तिने आता औषध माराय परवडत नाही म्हणून करप्याची पानं कापून काढली टाकायला लागले ते.
हम्म. हां टाकायला लागलेत.
आपल्या गावातच आपलं मित्राचंच आहे ते, म्हणते औषध माराय मला परवडत नाही आणि ते कॉस्टली जायला लागले आता, मग ते करप्याची पानं काढून खाली टाकतात आणि हाय असं चालू केले ते.
बरं. हां हां बर बर. ह्याचं देशी केळीचं एवढं वजन भरते का हो? वीस किलो?
येत नाही कधी साधारण, म्हणजे मागल्या दोन वर्षात मी ज्यावेळी रासायनिकवर बघत होतो त्यावेळेस जास्तीत जास्त डेटा सकट येत होता ह्यो दहा अकरा किलो कडे येत होता, दहा अकरा किलो किलो.
हां हम्म. किती? दहा ते अकरा किलो. म्हणजे किती टक्के खा खाली आलं होती?
आता हे डबल, होय हे डबल झालंय ते.
पन्नास टक्के. हे डबल वाढलेलं आहे. म्हणजे हे जर डबल झालं तर खर्च किती टक्क्याने वाढला हो?
खर्च काय निम्म्यावर आला त्यापेक्षा, खर्च कमी आला.
खर्च कमी आला असं कुठलं आहे का सर? आता उत्पादन वाढायला म्हणजे खर्च वाढायला पाहिजे ना तसा.
खर्च वाढाय पाहिजे, पण आपलं ह्या कृषी अमृतमुळे हे सगळं म्हणजे कमी आलंय खर्च.
वैदिकचा बेसल डोस दिला की खर्च कमी होतोय.
वैदिक होय, वैदिकचा बेसल डोस दिला शंभर टक्के खर्च कमी, कमी खर्चात जास्त उत्पन्न म्हणायचं म्हटलं तर हा मातीवरच केला.
बर बर. जे काय तुम्ही जो खर्च केला सर तो पूर्ण मातीवरच खर्च केलाय, स्प्रे.
शेती परवडत नाही, पण ते आता म्हणजे जे करतात कशी त्याच्यावर अवलंबून राहते.
बर हां बर.
रासायनिक करतात त्यांना परवडतच नाही. आता विचार करा की दहा सव्वीसचं पोत आता चौदाशे सत्तर म्हणजे पंधराशे रुपये झालं.
हम्म
पंधराशे रुपये लागवड टाकायची आणि परत ती पन्नास किलो, ती परवडणार कसं मग?
हम्म बर
त्यापेक्षा मग ही असं सेंद्रिय शेती केलेली चांगली नाही.
बर
एस सी टी वैदिकवर केलेलं एक नंबर भारी, खर्च कमी आणि पोषणाची हमी झाली.
बर. म्हणजे खर्च पण कमी होतोय. हां. बऱ्यापैकी लोक काय म्हणतात, केळीचं एक म्हण आहे, केळीला पाण्यात उभा केली की केळी माणसाला शेतकऱ्याला पैशात उभा करते, असं एक जुनी म्हण होती.
नाही, चुकीचीच म्हण आहे ती. पाणी कमीच लागते उलट, पोषण जास्त
आणि पोषण जास्त लागतंय, म्हणजे जो काय खर्च करायचा आपल्याला पोषणावरच खर्च केला पाहिजे,
ते पोषणावरच करायचं. पाणी जेवढं देशील तुम्ही तेवढी केळी आकसूनच राहणार. पाणी कमीच द्यायला, मुळी चालली पाहिजे.
तिची मुळी चालली पाहिजे, चालली पाहिजे.
आणि सतत ओलावा राहिला तर मुळी चालणार कशी पुढे, आणि
आणि आपलं जे वैदिक बर
वापसा वापसा कंडिशन मध्ये ना
ते कार्य कसं होणार? वापसा कंडिशन पाहिजेच नाही त्याला.
आणि
नाही नाही, रासायनिक माती एकदम कडक
पोकळ
कडक कडक आहे.
आणि हिवून गेलती, मेनकुटून गेलती माती.
कशी गेलती आणि ते आपण जर महिन्याला जर
होय, वर्षानुवर्ष त्यात ते साठतच गेले नाही, त्याचा काय वापर झालेला नाही.
झालेलं नाही, म्हणजे जी काही रासायनिक खत आहेत सगळी फिक्स झाले जमिनीत.
नाही, त्यामुळे फिक्स झाले, त्यामुळे ते मातीचा टणकपणा यायला लागला.
बर.
आणि ह्या आपलं कृषी अमृत आणि ह्या एस टी वैदिक मुळे नाही भुसभुशीतपणा आहे आणि रान असं मऊ झालंय पण.
हां, मऊ झाले.
होय,
म्हणजे आपल्याला नुसतं आपण उत्पादन काढले असं काय नाही, आणि माती सुद्धा आपण शाबूत ठेवली.
नाही नाही, मातीची ताकद वाढल्यामुळं हे सगळं उत्पन्न शक्य झाले.
हां, हे सगळे शक्य झाले. आता
अंदाज साधारण दीड फुटाच्या आसपास असेल.
आणि एवढं वजन आहे सर, हे झाड कल्लय का हो? बऱ्यापैकी आपण केळीचे प्लॉट बघतो, त्याला ठेंग्या लावलेल्या असतात सगळ्या सगळ्या केळीच्या प्लॉटमध्ये सगळ्या ठेंग्याच ठेंग्या असतात.
होय होय होय, होय,
म्हणजे प्रत्येकाला एक दोन दोन काट्या लावल्या, कैची लावलेल्या असत्या.
लवचिक लवचिक आलेलं आहे, लवचिकता पण आलाय.
म्हणजे ते जे खूट आहे त्याने एवढं मजबूत केलंय ती स्वतः खाली.
स्वतः मजबूत एवढं केलंय की त्याला म्हणजे किती पण वाऱ्या वादळापासून ते अजिबात त्याला होय नाही नाही, अजिबात एक सुद्धा झाड पडलेलं नाही.
परवा सर एवढं वादळ झालं, ह्यातलं एक तर कुठले हे पडलं का हो? आणि कुठं वाकलेलं आहे का?
नाही,
सगळं स्टेट आहे. वीस किलोचं एक घड आहे, खरं एक सुद्धा हे हल्लेलं नाही,
आता वाकलंय म्हटलं तर हे घडाच्या बोजानच वाकायला लागले, होय, पडलेलं नाही, अजिबात नाही पडलेलं.
तेवढंच तेवढं वाकलेलं आहे, खरं पडलंय का कुठलं ह्यातलं? आणि पानाचं शायनिंग काय जबरदस्त. ह्याच्यावर कुठं करपा आलाय का हो?
नाही.
कारण ह्याचं आयुष्यमान संपल्यामुळे आता हे वरचे पान आता जरा डॅमेज झालेले आहेत, कारण ह्याचं पानाचं लाईफच संपलेलं आहे.
होय, लाईफ संपत आहे.
आणि हे जे नवीन बघतोय खोडवा, नवीन खोडव्याचं लस्टर किती भारी हो.
होय. अगदी प्लॅस्टिकच पान दिसते.
ह्यासाठी काय दिसते का नाही? हे बघा बरं सर, हो हे पान प्लॅस्टिकच दिसते का नाही?
नाही
म्हणजे ह्याच्यावर कुठला सर करप्यात हात घेतला का एखादा?
नाही, अजिबात एक सुद्धा फवारणी काढली नाही.
मग ह्यात काय येते सर लक्षात, जे वय झालं ते झाड पिकणार आहे, पान पिकणार आहे.
पिकणार
कारण ह्या झाडावर कुठला करपा आला का हो?
नाही, नाही, अजिबात नाही, कुठंच नाही कर.
बाकीच्या केमिकलच्या प्लॉटमध्ये सर असं होतं की वरच्या प्लॉटात करपा आला की लगेच खालची पानं पण
खाल्लं पण करप्यान लगेच ते बाद व्हायला चालूच होते.
होते का नाही?
होय.
तसं आपल्यात कुठे एक तर दिसते का हो?
नाही नाही.
सर
SCT वैदिक वापरा तुम्ही आणि चांगला आहे.
हम्म हम्म
आणि प्रत्येक शेतकऱ्याला माझं सांगणं हेच आहे की आपली जमीन ठेवायची असेल पुढल्या पिढीला तर SCT वैदिक शिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, मी गणेश महादेव पाटील, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपलं ही जी केळीची व्हरायटी सर, केळीची व्हरायटी कोणती हो?
देशी केळी आहे.
देशी केळी आहेत.
होय.
किती महिने झाले सर?
ते आता अकरावा महिना चालू आहे.
अकरा महिने झाले.
होय.
तुम्ही केळी किती वर्षाला करताय सर?
आता दोन वर्ष झालं करतोय देशी,
करताय का? ह्याच्या अगोदर देशीच करत होता?
देशीच करत होतो.
आता ह्याची जर साईज बघायला गेलो सर, हे केळाची साईज, हे देशी केळं ह्याला कोण म्हणेल का हो साहेब? एवढं मोठं झालेलं आहेत केळं. हार्वेस्टिंगला आलंय ना सर,
होय, हार्वेस्टिंगला आता दोन दिवसात काढायचं आहे.
आहे की नाही?
निम्मा निम्मा काय किती कसं काढलेले आहेत
तिकडचा प्लॉट आपण आता हार्वेस्टिंग होत आले आहे की नाही?
होय,
आणि एकच घड आलेला नाही असा नाही की सगळी घड एकसारखी आहेत.
सर्रास एकसारखं आहे सगळं.
आणि पाठीमागे बघतोय साहेब, हो का, एका लाईनीत माल आहे सगळा आणि सगळे घड असे आता हार्वेस्टिंगला आलेले आहेत, आहे की नाही?
होय.
तर आपला माल आता जे चालू आहे तो काय रेटने दिला हो?
आता तो निम्मा दिलाय आपण तिकडं, तो तीस तीस हजार रुपये टनाने दिलाय.
हम्म मी तीस रुपये किलोने गेलेला आहे, है की नाही?
तीस रुपये किलो दिलाय. होय.
आता आपण काल वजन केलं सर, ते एका खोटाचं वजन किती निघते हो?
एका फुटाचं, एका घडाचं साधारणपणे एक वीस किलो आसपास जाते घड.
घडाचं वीस किलो एका घडाचं आहे की नाही?
होय, घडाचं.
तर त्यातला गणगा जर वजा केला तर किती किलो निघेल नेट नेट माल त्यातला?
गणगा एक दोन किलो जातोय, सतरा अठरा किलो फण्या भरतात.
फण्या भरतात आहे की नाही? सरासरी जर काढलं तर सतरा किलो फणी भरते.
सत सतरा किलो तर भरतोय.
जर सतरा रुपये किलो जर हिशोब काढला तर सतरा किलोचं तीस रुपये किती झालं हो सर?
सतरा ते एकावन्न एकावन्न पाचशे
सतरा तरी एकावन्न, पाचशे दहा रुपये,
एक्कावन्न.
दहा म्हणजे पाचशे दहा म्हणजे पाचशे रुपये पाचशे रुपये तर धरा
एका ह्याचं पाचशे दहा रुपये झाले.
पाचशे.
रामतो म्हणजे राम
किती हे कुठं किती आहेत सर आपली?
हे सव्वा दोनशे कोटी आहेत.
दोनशे
सव्वा सव्वा दोनशे. बर, आता जर ह्याचा हिशोब केला तर पंचवीस पाचा सव्वाशे, सव्वा लाख रुपये,
पंचवीस दोन्ही पन्नास हा सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये तर होणार आहे सर.
सव्वा लाख रुपये. किती गुंठ्यात सर?
सात गुंठ क्षेत्र आपले, सव्वा लाख रुपये
सात गुंठ्यात सव्वा लाख रुपये म्हणजे लखपती. सात गुंठ्यात लखपती आहे की नाही सर?
लखपती म्हणायचं. होय होय,
तुम्ही ह्या रानात आता हे जर रान बघायला गेलो सर, एकदम हलका आहे
एकदम एकदम हलका आहे, एकदम
एकदम मुरमाड
हो काय,
बरोबर.
रान आहे.
मुरमाड जमीन आहे सगळी.
आणि ह्या रानात अगोदर आपण ऊस करत होतो सर, आहे की नाही?
ऊस करतो होय.
ऊसाचा ॲव्हरेज किती पडत होतो?
ऊसाचं काय वर्षाचं ऊस म्हटलं तर गुंठ्याला टन टन सव्वा टन जास्तीत जास्त.
एक टन जर काढला तर सात गुंठ्यात सात टन.
सात टन ऊस होय.
आपण शेवट धरू जर दहा टन धरू आपण, लय लय चांगला आपण ताकदीने आणला तर दहा टन धरू
दहा टन धरलं तर
बत्तीस हजार बत्तीस तेहतीस हजार रुपये व्हायचं.
ऊसाची.
होय.
आणि त्यातले खर्च किती जायचो?
त्यात दहा बारा हजार रुपये खर्चाला जायचंच.
म्हणजे वीस बावीस वीस बावीस हजार
वीस वीस हजार रुपये ह्यातनं नेट शिल्लक राहत होते.
वीस हजार रुपये राहत होतं नेट राहते.
आपण आपल्याकडे तुमच्याकडे सर शेत क्षेत्र कमी आहे, आहे की नाही?
होय.
कमी क्षेत्रात आपण शेती करतोय. म्हणजे ह्या सात ह्याच सात गुंठ्यात हेच रान आहे, पाणी पण हेच आहे, फक्त व्यवस्थापन आणि पोषण बदललेलं आहे.
पोषण बदलले.
अगोदर आपण रासायनिक शेती करत होता.
आपण आपण रासायनिकच आधी करत होतो, आता ते दोन दोन वर्ष झालं आपण आता SCT वैदिक सेंद्रियवर चालू केले.
हां बर, त्यात काय बदल केला आणि तुम्हाला काय रिझल्ट आले सर?
बदल म्हणजे पोषण चांगलं दिल्यामुळे पीक पण चांगलं यायला लागले आता.
बर, काय काय पोषण दिलं आणि कधी कधी दिलं?
प्रत्येक
आता हे आपलं SCT वैदिकचं सेंद्रिय आपलं हे कृषी अमृत आणि सॉईल चार्जर
हां हां आणि वैदिकचा बेसल डोस किती दिवसातून दिला सर?
शिव महिन्याला बेसल डोस देतो मी.
महिन्याला?
महिन्याला होय.
हे शेड्यूलमध्ये तर दोन महिन्याला द्या असं लिहिलेलं आहे.
दोन महिन्याला आहे, पण जर पैलवान करायचं म्हटलं तर त्याला खायला घालायला लागते चांगलं.
म्हणजे तुम्ही मातीला पैलवान केलं.
पैलवान केले.
आता हे जर केळ बघितलं, केळ स्वतःच पैलवान झाले.
होय होय. बघा साईज साईज बघा कशी आहे.
पैलवान झाले की नाही हे लगेच कळतंय. ही जी केळं आहेत ही अगदी जबरदस्त झाले साईज,
हे बघ.
व्यापारी भ्या लागल्यात देशी केळी नवच म्हणते ते.
हे बघ, आता
हातात मावत. आणि एक केळ तसं आहे का हो घडा बघा, ही सगळी केळ आहे.
नाही नाही, सव्वा लाख. आता हे आता व्यापारी नाहीच म्हणाले, म्हणजे एवढं परवडत नाही आमच्या केळी.
म्हणजे ही केळी
पहिल्यांदा पहिल्या केळी आल्या ते तो दुसऱ्यांदा इलाज नाही आला, मग आता हा,
हं म्हणजे त्याचं वजन एवढं भरायला लागले.
होय.
परवडत नाही म्हणतो ते.
म्हणजे आपल्याकडनं किलोवर घेतात सर, पुढे किलोवर जाते का हो त्यांचं?
आपल्याला किलो हो, किलोवर नाही जात, ते
नाही नाही ते नाही डझना
त्यांचं डझनावर जाते.
डझनावर विकतात. होय.
जाते ते परवडत नाही
म्हणजे ह्यात फायदा कोणाचा आहे, व्यापाऱ्याचा आहे का शेतकऱ्याचा आहे?
आपला.
शेतकऱ्याचा फायदा आहे, पण त्यांना नाही परवडना म्हणून ते आता लागल्यात वरडायला.
बर, म्हणजे एवढा माल मोठा झालाय.
मोठा झाला वेळ.
म्हणजे वसई केळी जेवढी मोठी होती तेवढी आपली देशी झाली.
हो हो हो.
ही कधी म्हणजे ही डीएनए
देशी झाले.
आणि हे जे एवढं स- स- हे होत नाही बरं का, म्हणजे अ- देशी केळी एवढे फुगत नाहीत आणि जे लेंथ वागत नाही.
चेंज झाला. हम्म
ही कोण तर आलं तर म्हणणार ही देशी केळी नाही होत म्हणणार एवढं.
हे जे फण्या मोजा चव्हाण साहेब, चव्हाण साहेब फण्या मोजा बरं.
आता बघा असं याच्या पण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आठ नऊ आठ नऊ आहेत.
नऊ आठ नऊ आठ नऊ पण
नऊ आहेत आणि सगळ्या एकसारखे आहेत.
आता
एक साथ
हे एकच घड नाही सर, आता आपण एकाच घडापाशी चांगल्या उभारले असं नाही.
ही ही- सर एक एक केळी आता
इथं पाठीमागं कुठला जरी घड घेतला तर एकसारखे आहेत. आणि एकसारखे त्या तुम्ही फण्या मोजून ठेवलेल्या आहेत. आणि आपण सर इथं
आठ नऊ आठ नऊ फण्यावर सेटच केलं होय
स- सेट झालं.
सेटच म्हणजे स्टॉप केलेला आहे.
होय.
ती खालच्या फण्या ज्या आहेत आपण आल्या होत्या, सेट झाल्या होत्या,
बारीक आलेल्या काढून
एक एक एक
त्यांनी काढून टाकल्यात, आहे का नाही?
टाकल्यात सगळ्या.
तर सात गुंठ्यात सर सव्वा लाख रुपये आहे आपण इन्कम होतोय आता. तर त्याचा खर्च किती केला हो?
खर्च एक पंचवीस भर हजार रुपये आला असेल खर्च टोटल सगळं.
पंचवीस हजार रुपये.
होय.
तो जो खर्च केला तो फवारणीवर केला का हो आपण?
फवारणी नाहीच बऱ्यापैकी, म्हणजे अगदी लहान झाड होती त्यावेळेस एक डिसीज फॅक्टरचे करप्यासाठी फवारणी काढायची म्हणून काढली, तर फवारणी नाहीच त्याच्यावर.
बर बर. आणि आता साईजसाठी काय केलं सर?
साईज साईज चार्जर एक दोन फवारण्या काढल्या त्याच्यावर.
दिलं म्हणजे टोटल अकरा महिन्यात तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या झाल्या.
एक तीन फवारणीत आपलं केळी आज हार्वेस्टिंगला आलेले आहेत.
हार्वेस्टिंग आल्या
म्हणजे बऱ्यापैकी सर आपल्या भागात केळी शेत केळीचं क्षेत्र भरपूर आहे, आहे का नाही? आपल्या मित्रांचे पण केळी आहेत, आपल्याबरोबरच्याच लागणे आहेत, आहे का नाही?
आहे की. होय, भरपूर आहेत. आहेत.
त्यांची काय परिस्थिती आहे आता?
जेणे रासायनिक केले ते आता म्हणजे अक्षरशः ते करपा आलाय मग तिने आता औषध माराय परवडत नाही म्हणून करप्याची पानं कापून काढली टाकायला लागले ते.
हम्म. हां टाकायला लागलेत.
आपल्या गावातच आपलं मित्राचंच आहे ते, म्हणते औषध माराय मला परवडत नाही आणि ते कॉस्टली जायला लागले आता.
बरं हां हां
मग ते करप्याची पानं काढून खाली टाकतात आणि हाय असं चालू केले ते.
बर बर त्यांनी जो खर्च केला तो पोषणावर केला का स्प्रेवर केला सर?
स्प्रेवरच करतात ते सगळे, रासायनिकवर.
बर बर.
आपण जे दिलंय ते सगळं पोषणावर.
आपण महिन्याला एकदा बेसल डोस दिला, त्याचा फायदा काय जाणवतो का इथं?
महिन्याला बघा आता आहेच नको फायदा आपल्या समोरच दिसतोय.
आहे की नाही? ही वजन जर आपण बघायला गेलो सर, असं देशी केळीचं एवढं वजन भरते का वीस किलो?
येत नाही कधी.
हां
साधारण म्हणजे मागल्या दोन वर्षात मी ज्यावेळी रासायनिकवर बघत होतो त्यावेळेस जास्तीत जास्त डेटा सकट येत होता ह्यो दहा अकरा किलो कडे येत होता.
हम्म. किती?
दहा अकरा किलो किलो.
दहा ते अकरा किलो म्हणजे किती टक्के खा खाली आलं होती?
आता हे डबल, होय हे डबल झालंय ते.
पन्नास टक्के. हे डबल वाढलेलं आहे. म्हणजे हे जर डबल झालं तर खर्च किती टक्क्याने वाढला हो?
खर्च काय निम्म्यावर आला त्यापेक्षा, खर्च कमी आला.
खर्च कमी आला. असं कुठलं आहे का सर? आता उत्पादन वाढायला म्हणजे खर्च वाढायला पाहिजे ना तसा.
खर्च वाढाय पाहिजे, पण आपलं ह्या कृषी अमृतमुळे हे सगळं म्हणजे कमी आलंय खर्च.
वैदिकचा बेसल डोस दिला की खर्च कमी होतोय.
वैदिक, होय, वैदिकचा बेसल डोस दिला शंभर टक्के खर्च कमी, कमी खर्चात जास्त उत्पन्न म्हणायचं म्हटलं तर हा मातीवरच केला.
बर बर. जे काय तुम्ही जो खर्च केला सर तो पूर्ण मातीवरच खर्च केलाय. स्प्रे फक्त दोन का तीनच दिले, ते पण सगळे पोषणाचे दिलेत.
दोनच दिलेत तसं बघायला पोषणा दिले.
हे रोगावर कुठलं काम केलं का आपण?
रोगावर काहीच कामच केलेलं नाही आतापर्यंत.
राम सर काय म्हणतात, कमजोरीमुळे रोग येतो. आपण कमजोर माती ठेवलेली नाही.
रोग येतो बरोबर नाही.
जे काय करायचं पहिलवान माती केली माती.
होय,
सर यातलं एक केळ अक्षर तोंडामध्ये बसत ना बसणार नाही अशी अशी परिस्थिती आहे.
हां
हे बघा की जाणारच नाही तोंडामध्ये,
आहे का नाही? अखंड आपण हे असं खाऊ शकत नाही.
नाही आ- जा जाणारच नाही.
म्हणजे ह्याचा काय म्हणतात ज्यूस करूनच केळाचा आपण ते पंचामृत म्हणतो नाही, तसं ते केळ कट करून खावं लागेल दुधासंग.
पंचामृत करूनच केलं पाहिजे.
आणि ते पण मिल्कच्या दूध जर ह्यासोबत असेल मग काय बोलायचं कामच नाही.
आणि एकसारखं आहे सर.
बोलायचं कामच नाही.
तर आपल्या भागात आता शेती बऱ्यापैकी लोक म्हणतात की शेती परवडत नाही.
शेती परवडत नाही, पण ते आता म्हणजे जे करतात कशी त्याच्यावर अवलंबून राहते.
बर हां बर
रासायनिक करतात त्यांना परवडतच नाही. आता विचार करा की दहा सव्वीसचं पोत आता चौदाशे सत्तर म्हणजे पंधराशे रुपये झालं.
हम्म
पंधराशे रुपये लागवड टाकायची आणि परत ती पन्नास किलो, ती परवडणार कसं मग?
हम्म बर
त्यापेक्षा मग ही असं सेंद्रिय शेती केलेली चांगली नाही.
बर
एस सी टी वैदिकवर केलेलं एक नंबर भारी, खर्च कमी आणि पोषणाची हमी झाली.
बर म्हणजे खर्च पण कमी होते. हां अगदी बरोबर. खर्च कमी आणि हमी.
पोषणाची हमी
हा हा जो फॉर्म्युला आहे हे तुम्ही फॉर्म्युला वापरला, तुम्हाला कुणी सांगितलं सर एवढं पोषण खर्च करा आणि तुम्हाला गॅ खात्रीशीर उत्पादन मिळेल असं तुम्हाला काय कसं वाटलं सर?
वापरला. होय, चव्हाण सरांच्यात बघितलं नाही आम्ही ते सगळं.
बर. चव्हाण सरांनी तुम्ही घर सर स्वतःचे प्लॉट बघितले?
होय, त्यांचं ना आमचं शेत जवळच आहे, त्यामुळे त्यांचं बघितलं सगळं मी ते बघितल्यानंतर म्हटलं आता आपण पण हेच वापरायचं.
बर हां हां. तुम्ही कधीपासून वापरताय सर?
आता दोन एक वर्ष झालं की ह्याच पिकाला वापरलं.
म्हणजे ह्याच पिकाला वापरले. म्हणजे आपले टोटल क्षेत्र किती आहे सर इथं?
तिथं तीन साडेतीन एकर आहे.
आहे.
हा,
मग त्यात आपल्या आता कोणती कोणती पिकं आहेत?
आता भात होतो, भात काढले आणि ऊस गेला आता कारखान्याला.
बर बर. हे सगळ्या क्षेत्राला आपण एस सी टी वैदिक वापरता का हो सर?
होय, वापरतो.
वापरताय. ह्यात तुम्हाला वेगळं पण काय जाणवते असं? वेगळं पण काय जाणवते असं?
अहो ते पिकाची तजेलदारपणा आणि पोषण चांगले मिळाल्यामुळे का नाही रोगराई काही येत नाही.
हां येत नाही.
होय, त्यामुळं म्हणजे पिकाकडे बघितलं की असं समाधानच वाटतंय.
बर. समाधान वाटतं. आता इथं आलोय सर आपल्याला, आता एवढं असं माल बघून पाठीमाग सगळे थप्पे थप्पेच म्हणाला, केळी जणू काय आपण आता आणल्यात आणि हे सगळे एडिट केले काय असं वाटायला लागले.
होय. तर तीच म्हणायचं. होय.
आणि एकच इथं नाही हो का सर, मी इथं असं झूम करतोय, आतले पण बाजू जर बघायला गेलो घड एका लाईनीत आहेत सगळे.
सर हे राणा एकदम हे बघू शकतो आपण, परत बघू शकता
एका लाईनीत आहे.
होय,
एकदम म्हणजे एकदम
खडकाळ
खडकाळ जमीन आहे.
खडकाळ आहे बघा, सगळे सगळे दगडच आहेत, यात काहीच नाही, एकदम म्हणजे कटिंग आहे बघ, हे बघा एकदम
होय, सगळे दगडच आहेत सगळे. होय, म्हणजे मुरमाड जमिनीत सुद्धा आपण
मुर मुरमाड. ह्या ऍक्च्युली ह्या हो, कमी पाणी
मुरमाड जमिनीत आणि कमी पाण्यात, पाणी कमी, कमी पाणी
कमी पाण्यात, कमी पाणी. आता बऱ्यापैकी लोक काय म्हणतात, केळीचं एक म्हण आहे, केळीला पाण्यात उभा केली की केळी माणसाला शेतकऱ्याला पैशात उभा करते, असं एक जुनी म्हण होती.
नाही, चुकीचीच म्हण आहे ती. पाणी कमीच लागते उलट, पोषण जास्त,
आणि पोषण जास्त लागतंय, म्हणजे जो काय खर्च करायचा आपल्याला पोषणावरच खर्च केला पाहिजे,
ते पोषणावरच करायचं. पाणी जेवढं देशील तुम्ही तेवढी केळी आकसूनच राहणार. पाणी कमीच द्यायला, मुळी चालली पाहिजे.
तिची मुळी चालली पाहिजे, चालली पाहिजे.
आणि सतत ओलावा राहिला तर मुळी चालणार कशी पुढे,
आणि आपलं जे वैदिक बर,
वापसा वापसा कंडिशन मध्ये ना
ते कार्य कसं होणार? वापसा कंडिशन पाहिजेच नाही त्याला.
आणि वैदिकनं काय होतं सर, त्याचं मातीची जी आहे माती तृप्त होत्या.
मग तृप्त होते आणि भुसभुशीतपणा बघा किती आहे ते.
बघा सर, दाखव मला इथं बघा कसं आहे, अगदी सहज सहज अगदी हात चालतोय आपला, आहे का नाही?
होय होय होय.
अशी आधी कधी अशी माती असायची का हो?
नाही नाही, रासायनिक माती एकदम कडक
पोकळ
कडक कडक आहे.
आणि हिवून गेलती, मेनकुटून गेलती माती.
कशी गेलती.
होय, वर्षानुवर्ष त्यात ते साठतच गेले नाही, त्याचा काय वापर झालेला नाही.
आणि ते आपण जर महिन्याला जर झालेलं नाही, म्हणजे जी काही रासायनिक खत आहेत सगळे फिक्स झाले जमिनीत.
नाही, त्यामुळे फिक्स झालं, त्यामुळे ते मातीचा टणकपणा यायला लागला.
बर,
आणि ह्या आपलं कृषी अमृत आणि ह्या एस टी वैदिक मुळे नाही भुसभुशीतपणा आहे आणि रान असं मऊ झालंय पाक.
हां, मऊ झाले. म्हणजे आपल्याला नुसतं आपण उत्पादन काढले असं काय नाही, आणि माती सुद्धा आपण शाबूत ठेवलेली.
नाही नाही, मातीची ताकद वाढल्यामुळं हे सगळं उत्पन्न शक्य झाले.
हां, हे सगळे शक्य झाले. ठीक आहे. तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत सर, बऱ्यापैकी आता तरकारी पीक आणि ऊस शेती जास्त आहे आणि केळीचं आता उत्पादन एवढं वाढायला, आपल्या लागण एवढी वाढायला लागल्या, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरा, चांगलं आहे.
हां हां,
आणि हे वापरल्यानं आता तुम्ही रिझल्ट बघताय समोर.
समोर आहेत.
होय,
दहा किलोचं जे फणी येत होती ते आता वीस किलोची यायला लागल्या.
ते आता वीस किलोवर जायला लागले.
म्हणजे एवढं जर उत्पादन वाढत असेल तर शेतकऱ्यांना शेती तोट्याची कशी म्हणावी लागेल?
तोट्या शेती नाहीच, पण ते डोकं लावून करायला पाहिजे, करायला पाहिजे.
डोकं लावून करा. आणि ती एस सी टी वैदिक जर त्यात साथ असेल तर पर्यायच नाही.
होय, पर्यायच नाही त्याला.
हां, आणि डबल उत्पादन येत असेल तर आणि खर्च जर कमी होत असेल तर डबल येते, तर आपल्या शेती परवडत नाही असं कोण, म्हणजे तुमचं वय काय आहे सर आता, आहे का नाही?
होय होय, खर्च कमी आणि उत्पन्न डबल. होय, माझा आता बेचाळीस होईल.
असं कमी क्षेत्रात एवढं भर भरघोस उत्पादन काढताय आपण. आता तुमच्यासोबत ते मित्र पण आले आहेत, आहे का नाही? तर तुम्ही ह्या भागात तिथं प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं सर इथं?
हो, एकदम चांगला आला आहे प्लॉट.
हां,
एस सी टी वैदिकचा चांगला रिझल्ट आहे.
हम्म.
भुसभुशीत रान राहते.
हम्म.
हां, वैदिक असल्यामुळे अं, चांगलं घड वगैरे चांगलं पडलं.
हां, ह्याचा बुंदा जर बघायला सर, बुंदा भागावर किती किती झाड झाला आहे त्याचा आता?
धंदा साधारण दीड फुटाच्या आसपास
आणि एवढं वजन आहे सर, हे झाड कल्लय का हो? बऱ्यापैकी आपण केळीचे प्लॉट बघतो, त्याला ठेंग्या लावलेल्या असतात सगळ्या सगळ्या प- केळीच्या प्लॉटमध्ये सगळ्या ठेंग्याच ठेंग्या असतात.
होय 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 होय.
म्हणजे प्रत्येकाला एक दोन दोन काट्या लावल्या, कैची लावलेल्या असत्या.
लवचिकता लवचिकता आलेलं आहे, लवचिकता पण आलाय.
म्हणजे ते जे खूट आहे त्याने एवढं मजबूत केलंय ती स्वतः खाली.
स्वतः मजबूत एवढं केलंय की त्याला म्हणजे किती पण वाऱ्या वादळापासून ते अजिबात त्याला होय.
परवा सर एवढं वादळ झालं, ह्यातलं एक तर कुठले हे पडले का हो?
नाही नाही, अजिबात एक सुद्धा झाड पडलेलं नाही.
आणि कुठं वाकलेलं आहे का?
नाही.
सगळं स्टेट आहे. वीस किलोचं एक घड आहे, खरं एक सुद्धा हे हल्लेलं नाही.
आता वाकलंय म्हटलं तर हे घडाच्या बोजानच वाकायला लागले.
तेवढंच तेवढं वाकलेलं आहे, खरं पडलंय का हो कुठलं ह्यातलं?
होय, पडलेलं नाही, अजिबात नाही पडलेलं.
आणि ह्यातलं सर नुसतं आपण लागणच चांगली आहे असं नाही.
होय, खोडवा धरलाय की आपण.
ह्याच्या पाठीमागे सर बघतोय आपण खोडवा, हे जे खोडवा धरलेला आहे तो खोडवा सुद्धा मजबूत आहे.
होय. होय, दोन महिन्याचा खोडवा आहे बघा.
वा, ह्याचं पान जर बघायला गेलो, पानाचं शायनिंग काय आहे जबरदस्त. ह्याच्यावर कुठं करपा आलाय का हो?
नाही.
कारण ह्याचं आयुष्यमान संपल्यामुळे आता हे वरचे पान आता जरा डॅमेज झालेले आहेत, कारण ह्याचं पानाचं लाईफच संपलेलं आहे.
होय, लाईफ संपत आहे.
आणि हे जे नवीन बघतोय खोडवा, नवीन खोडव्याचं लस्टर किती भारी हो.
होय. अगदी प्लॅस्टिकच पान दिसते.
ह्यासाठी काय दिसते का नाही? हे बघा बरं सर, हो हे पान प्लॅस्टिकच दिसते का नाही?
होय.
म्हणजे ह्याच्यावर कुठला सर करप्यात हात घेतला का एखादा?
नाही, अजिबात एक सुद्धा फवारणी काढली नाही.
मग ह्यात काय येते सर लक्षात, जे वय झालं ते झाड पिकणार आहे, पान पिकणार आहे.
पिकणार
का ह्या झाडावर कुठला करपा आला का हो?
नाही, नाही, अजिबात नाही, कुठंच नाही कर.
बाकीच्या केमिकलच्या प्लॉटमध्ये सर असं होतं की वरच्या प्लॉटात करपा आला की लगेच खालची पानं पण
खाल्लं पण करप्यान लगेच ते बाद व्हायला चालूच होते.
होते का नाही?
होय.
तसं आपल्यात कुठे एक तर दिसते का हो?
नाही नाही.
सर ह्याचं कसं असतं, खोडव्याचं म्हणजे अं, देशी देशी केळीचं काय वैशिष्ट्य आहे, सुरुवातीला लावणीला आवरेज बसत नाही कारण एकदम कमी बसते.
हां हम्म हम्म
आणि जसं त्याचं ल- खोडवं नेडवं चिडवं जसं वय वाढ म्हणजे स्टेज वाढेल तसं उत्पन्न वाढते.
हम्म हम्म
पण हे तसं झालं नाही, पहिल्या ह्यालाच उत्पन्न वाढलं यांचं.
हम्म वाढलेलं आहे, मग
एवढा फाण्या आणि एवढं वेळ येतच नाही, लावणीला येतच नाही किती केमिकल. आणि खोडे
अहो, व्यापारी आता वरडायला लागलेत, ही किलो नेऊन आम्हाला डझना विकायला परवडत नाही.
परवडत नाही.
होय.
नाही, त्याची जर आता क्वालिटी बघितली सर, क्वालिटी पण त्या हिशोबाने आहे, मग त्या हिशोबाने त्यांना पण रेट मिळणार आहेत पुढं, पण त्या त्यांना ते मार्केट सापडलं तर.
होय, मिळणार आहे. तर
आता ह्याला खा खाऊ गिराईक जर बघायला गेलो, ह्याला दर्दी माणसं आहेत हो सर. देशी केळं आपण घरगुती स
ठराविकच माणसं खाणार आहे त्याला.
ते डझनावर घेणार, किलो घेत नाहीत ना. किलो
किलोवर जाणार.
जायत नाही.
घेत असला तर परवडलं असतं, पण ते डझना विकणार.
आता चव्हाण सरांनी सांगितलं आपल्याला की लागणीला ॲव्हरेज कमी असते आणि खोडव्या नेडव्याला चवड्याला जे
जसं
वाढत जात
आहे ते वाढत जाते.
स्टेज.
वाढत जाते.
म्हणजे आता वीस किलोचं घड येते म्हटल्यावर खोडव्याला किती किलो येईल हो सर आणि नेडव्याला किती जाईल,
जाईल की तरी वीस पंचवीस पर्यंत जाईल की.
आहे का नाही?
होय,
म्हणजे उत्पादन आपलं वाढतच जाणार आहे शंभर.
जाणार आहे.
आणि असं आपण महिन्याला बेसलच देतोय, ह्याचा फायदा नक्की आपल्याला होणार आहे, आहे का नाही सर?
होय.
तर मला सर मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
चव्हाण सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नाव श- अं, शिवाजी चव्हाण, अं, शॉपचं नाव साई अनिरुद्ध ॲग्रो, कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
हां हां ठीक आहे, okay, thank you, best of luck sir. आपल्या भागात जे शेतकरी आहेत सर, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
एस सी टी वैदिक वापरा तुम्ही आणि चांगलं आहे.
हं, हं,
आणि प्रत्येक शेतकऱ्याला माझं सांगणं हेच आहे की आपली जमीन ठेवायची असेल पुढल्या पिढीला तर एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही.
हं, हं. आणि आपल्याला पण उत्पादन मिळणार आहे आता, भरघोस उत्पादन घेऊन सुद्धा आपण माती शाबूत ठेवतोय.
उत्पादन मिळणार आहे. आपण उत्पादन घेणार आहे ते आहेच, आणि पुढल्या पिढीला जर जिवंत जमीन ठेवायची असेल तर एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही.
हं, हं. पर्याय
बरं, हे टेक्नॉलॉजी आपण ह्या पिकाला वापरली नसती तर काय झालं असतं हो?
हं.
काय म्हणजे काय परिस्थिती झाली असती पिकात?
काय बरं जे आता हाई जर पीक केलं असतं आपण तर ह्याच्यात काय किती दहा किलो नाही तर अकरा किलोचा घड पडला असता.
बरं, उत्पन्न काय बाबा, आता उत्पन्न एवढं मिळालं असतं
उत्पन्न कशाचं मिळणार आहे आता? उत्पन्न मिळणार ह्याच्या निम्म्यानं
ह्याच्या निम्म्यानं झालं असतं, सव्वा लाख असते तर सा पन्नास साठ
आणि खर्च खर्च वाढला असता
पन्नास भर हजार रुपये झाला असतं आणि पंचवीस भर हजार खर्च झाला असता.
झालं असतं.
आणि वन असं म्हणजे केळीचं कसं केमिकलचं काय प्रॉब्लेम होते, वन टाइम पडत नाही, पुढं मागं हार्वेस्टिंग आणि ते दमवते पुढं मागं, आणि व्यापारात न्यायला मी परवडत नाही.
हार्वेस्टिंग येत नाही, पुढं मागं पडतात त्या त्या
आता यांचं कसं वन टाइम आता बाबा कमीत कमी आता काढला तर दीड टन माल आता निघेल, म्हणजे आय- एकसारखा आलेला आणि पहिला असा.
हम्म. आल्याला हां हम्म.
तसं काय काय केमिकलचं नसते, हे ते आला तिथे आला असं. मग ते एक आणि आपल्या मॅनेजमेंट करताना मी पुढं मागं होतंय, मागं पुढं होतंय आणि व्यापाराचं मी दमवते ते
म्हणजे एका आड एक माल येतोय, म्हणजे खोडवा सुद्धा मागं पुढे होतोय सगळं दमवते. आता इथं सर बघायला गेलो, इथं घरट्यांची पण जर बघायला गेलो प्रत्येक ह्याच्यात घरटी झालेली आहेत, है की नाही? प्रत्येक घडात सुद्धा आता घरटी घालायला लागलीत. म्हणजे निसर्ग काय सांगतो, घरटी काय झाली यात
होय. घरटी झाली म्हणजे रासायनिकचं काही इथं म्हणजे फवारणी नाही काय नाही,
वापरच केलेला नाही,
डिस्टर्ब नाही ना, तसं काय
त्यामुळे डिस्टर्ब नाही.
डिस्टर्ब झालेला नाही.
डिस्टर्ब केलेलं नाही.
हां,
त्यामुळे चिमण्या घरटी करणार ही म्हणजे साहजिकच आहे. सेंद्रिय असल्यामुळे आपल्याला ते.
है की नाही?
होय.
अशी घरटी आधी होत होती का हो?
नाही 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 नाही.
घरटी कुठे
अहो, फवारणी काढायला गेलं तर करप्या बिरप्या फवारणी काढायला गेलं की परत त्या वासानं ते थांबतच नव्हते चिमण्या.
थांबतच नाही तिथं.
होय.
आपल्या ह्याला डंक वगैरे कुठं मारलेला दिसतो का हो?
नाही नाही, टोटल सगळं नाही.
फळमाशी. आता केळीला जर बघायला गेलो तर बाहेर मार्केटला सर सगळा डाग पडलेला असतात.
आणि ह्याला किती प- हे आहे बघा, फिनिशिंग किती आले बघा, कुठं लस्टर बघा किती जबरदस्त, म्हणजे एकदम
लस्टर बघा सर, अगदी जणू काय हे प्लास्टिकचं प्लास्टिकचे केळी आहेत काय असं वाटायला लागले, म्हणजे
प्लास्टिकचा बसवलं.
स्पॉट नाही काय नाही. हा
हाय असं वाटतंय का नाही? ही एकच नाही सर, कुठलं पण घ्या सर. चव्हाण सर पाठीमाग बघा, हो काय त्याचं जर लस्टर बघायला गेलो, शायनिंग बघायला गेलो तर अगदी प्लास्टिकचं घड आहे काय असं वाटतंय.
एकदम
बघा सर, घ्या पुढचं, सगळे एकसारखे पण आहेत सगळे, आहे का नाही? हो. यावर डाग एक तर आहे का चव्हाण सर? म्हणजे डंक माशीने काय मारलंय असं काय आहे का?
नाही ते
होय. तर वरनं बघू सर, तुझी साईज जर बघायला गेलो वरनं साईज लगेच कळते बघा आपल्याला,
आता इथे इथेच बघ बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नऊ आठ नऊ मध्ये आहेच हो, एकसारखं
है की नाही? आणि एकसारखं आहे, म्हणजे ह्यातलं एक तर केळ असं लहान आहे बाबा, वरचं केळ मोठं आलंय आणि खालचं केळ लहान आलंय असं काय आहे का?
नाही, एक सर्व.
सगळे एकसारखे आहेत केळ.